कामाला येईल, नाही तर कोणी फोन करेन त्यासाठी. <laughs> हा, नाही फोन नाही, मला नाही फोन करायचा.
स्कूल बस साठी फोन नाही करायचा.
ये जितो ये आली इको 2020ची गाडी आहे, पण जाऊ दे, ते विकलेली आहे, कशाला लोकांना आणखीन परेशान होऊन जाईल. हां.
याला कट करून टाकावं लागेल.
हां, याला कट करून लागणार, कारण लोक फोन मारण मग आणखी. हे 2023ची गाडी, नवी शोरूम गाडी होई, पन्नी बी उघडेल नाही अजून तिची.
कोणती गाडी? ओपन नाही त्याची काच ओपन आहे का?
जितो म्हणते याला, जितो जितो, काच ओपन नाही तिची, लावेल ते, पण पेट्रोल गाडी आहे.
काय सांगता?
23ची गाडी 3,90,000 रुपये.
3,90,000.
3,90,000 रुपये. कोणी बी औरंगाबादचा असेल तुम्ही झिरो डाऊन पेमेंट करून देईन त्याला.
Zero down payment.
Zero down पेमेंटवर.
2000 कधीची आहे?
23ची गाडी, 23ची.
Next.
Next super carry, CNG petrol आहे. गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. गाडी लई कमी चाललेली आहे. चार टायरा बटन भेटन, बॉडी नवी भेटन, गाडी गुड कंडिशनमध्ये भेटन. याची ऑफर आहे 5,25,000 रुपये.
5,25,000.
हां, हे बी तुम्हाला कमी जास्त होऊन जाईल त्याच्यामध्ये. कोणी बी औरंगाबादचे बाहेरचे बी असलं, कोणी बी असलं, सगळ्यासाठी 30 ते 40 हजार रुपये.
30 ते 40 हजार.
बस. त्याला अगर कोणी जास्त सिव्हिल तगडा हे आहे तर त्याला झिरो डाऊन पेमेंट.
Zero down payment
हां.
म्हणजे एखाद्याचा जीव काढला की बाबा माझ्याकडे डाऊन पेमेंट भरायला पैसे नाही आहे,
हां, कमी आहे, नाही आहे, हे मी रोजाना जातो, हे करतो, मी त्यालासाठी बसेल ना.
तुम्ही मग त्याला झिरो डाऊन पेमेंट वर काढून देता.
हां, ताकद लावून.
काय सांगता?
ये 2021ची गाडी प्लस आहे,
हां हां.
मोठी गाडी आहे. याची ऑफर आहे 6 लाख आणि 7,80,000 रुपये. ही कमी जास्त होऊन जाईन. अगर बाहेरचा असला तर 50 ते 60 हजार रुपये, औरंगाबादचा असला 30 ते 40 हजार रुपये.
30-40 हजार.
हां, याला मालक म्हणून देईन मी. ही आली 2022ची गाडी पार्टनर, गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. 7,80,000 रुपये ऑफर याची. गाडी कोणी बाहेरचा असला तर 50 ते 60 हजार रुपये डाऊन पेमेंट, औरंगाबादचा असला झिरो डाऊन पेमेंटवर करून, Zero down पेमेंटवर करून देईन.
Zero down payment.
ही आली 2012ची गाडी, कैचीवाली म्हणते याला. गाडी गुड कंडिशनमध्ये आहे.
वाली
कैची कैची म्हणते याला. त्याच्यामध्ये पाटेवाली येते, कैचीवाली येते. गाडी आली कैचीवाली आहे. कोणाला टँकरसाठी, पाण्यासाठी हे लागते ना. याची 2.40 ऑफर आहे. ते याच्यामध्ये कमी जास्त होऊन जाईन. याला बी 30 ते 40 हजार रुपये लागेल तुम्हाला, कारण काय 12ची गाडी ना, लोन कमी जास्त होतो. हां, 30-40 हजारमध्ये मालक म्हणू शकतंय.
30-40 हजार.
आणखीन आली super carry,
Super carry CNG काय भाऊ?
CNG बोई बी 2022ची गाडी.
बापरे, CNG मध्ये गाडी.
CNGमध्ये कंपनी अट्रेट आहे. गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. याची 5.5 लाख रुपये ऑफर आहे, कमी जास्त होऊन जाईल. कोणी बी औरंगाबादचा असला झिरो डाऊन पेमेंट ये बी.
5 लाख ऑफर आहे.
5.5.
5.5 ऑफर आहे, बैठकीत कमी होईल.
हां, कमी जास्त झिरो डाऊन पेमेंटवर ये बी भेटणार.
झिरो डाऊन पेमेंट मध्ये. Zero down payment.
फक्त कमिशन आणायचं 2 टक्क्यांना, नावावर करायचे 5,000.
Zero down payment.
Zero down payment.
आली आता 2023ची सुप्रो पाटेवाली गाडी, गुड गुड कंडिशन में, चार टायर बटन आहे, गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. 5.5 लाख रुपये ऑफर आहे. अगर कोणी बाहेरचा असला तर त्याला 20 ते 30 हजार रुपयामध्ये मालक बनवू शकता मी.
20-30 हजार.
हां, मालक अगर औरंगाबादचा असला तर झिरो डाऊन पेमेंट करून देईन. आता आली टाटाची इष्टी, तुम्हाला भेटली नाही तर इष्टी आले आता साधी 14-15ची, लय डिमांड याला. टाका भाऊ, अनवर भाऊ, फोटो टाका.
काय सांगता अनवर भाऊ?
हे 2,80,000.
2,80,000.
हां, त्याच्यामध्ये बी कमी जास्त होऊन जाईल. 30 ते 40 हजारमध्ये मालक बनवू शकता याच्यावर बी.
30-40 हजार.
हां, 20 हजारमध्ये औरंगाबादसाठी.
20,000 औरंगाबादसाठी.
<laughs> ये 2019ची गाडी, 5 बोल्टी गाडी आहे. गाडी गुड कंडिशन आहे, पूर्ण कंपनी कंपनी बॉडी आहे, पूर्ण फ्रेश गाडी आहे. गाडी बी इंजन बी गुड कंडिशनमध्ये आहे. 6,25,000 रुपये ऑफर आहे, <clears throat> कमी जास्त होऊन जाईन. फक्त कोणी बी औरंगाबादचं हो किंवा बाहेरचं हो, 30 ते 40 हजार रुपये यायला लागणार.
30-40 हजार.
हो. या आली आता टपरीसाठी गाडी 2012ची. भाजीपाला करा की टपरी ठेवा की काही बी ठेवा त्याच्यावर, आईस्क्रीम बी ठेवा, त्यांच्यासाठी कॅश कॅश करून घ्यायची. लोन केला असला काही बी लय प्रयत्न करा तो करून दे त्याला लोन बी.
किती द्यायचे?
याला नाही का 30-40 हजार रुपये द्यायचे लोन करणार तर.
30-40 हजार.
हां, बाकीचं लोन करून दे याला.
ऑफर काय?
1.90. हां.
1.90.
हां, बस गरीबसाठी ती. आली लाड्याचे महिना पिकअप.
कोणतं मॉडेल आहे?
1.7, 18चा मॉडल आहे. गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. गाडीचे ऑफर आहे 6,80,000 रुपये.
6,80,000.
हां, कमी जास्त होऊन जाईल त्याच्यामध्ये. <clears throat> याच्यावर बी तुम्हाला झिरो डाऊन पेमेंट करून देईन मी.
Zero down payment.
पूर्ण महाराष्ट्रात येईल तुमच्यासाठी.
महाराष्ट्रातून कुठे असो, खेड्यात असो, पाड्यात असो, झिरो डाऊन पेमेंट मध्ये गाडी देणार.
कुठे बी असलो, खेडा असो, ये झिरो डाऊन पेमेंटवर देणार.
ओके अनवर भाऊ, जबरदस्त अशी माहिती आपण आपल्या व्ह्युअर्स पर्यंत पोहोचवलेली आहे.
हां.
तर अनवर भाऊ, एक वेळेस आपला ऍड्रेस शेअर करा.
ये आपला संभाजीनगर, औरंगाबाद, ये संभाजीनगरमध्ये वालोज कामगार चौक, टोयोटा शोरूमच्या बाजूला.
टोयोटा शोरूमच्या बाजूला.
और कोणी बी येणार आहे, त्याला नाही सापडला तर मला कॉल करायचा, त्याच्यावर मी लोकेशन टाकणार. तुम्हाला पिकअप करायचं आहे तर माणूस बी आपला पिकअप करून देईल त्याला.
जबरदस्त, thank you. Jai Maharashtra.
Jai Maharashtra.